होमिओपथिक उपचार दर्जेदार व सुरक्षित डॉक्टर मगदूम होमिओपथीमध्ये सेमिनार जयसिंगपूर येथील डॉक्टर जेजे मगदूम होमिओपथी मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर सॅम्युअल अनिमन यांची दोनशे सत्तरावी जयंती व जागतिक होमिओपथी दिनाचे औचित्य साधून क्लासिकल होमिओपथी या विषयावरती एक दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर राहुल जाधव उपस्थित होते आणी पने क्लासिकल होमिओपथी आणि संशोधन या संकल्पनेवर आधारित प्रस्तुत सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते डॉक्टर राहुल जाधव व डॉक्टर धनश्री जाधव यांच्या उपस्थितीत क्लासिकल होमिओपथीच्या आधारे उपचार केलेले केसेस टाकून विशेष मार्गदर्शन केले पदवी व पदव्युत्तर होमिओपथी मेडिकल कॉलेजचे तीनशे पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेतला कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर हनीमन डॉक्टर जे जे मगदोम व डॉक्टर प्रभा जे मगदोम यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व्हाईस चेअरम चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे कार्यक्रमासाठी उपस्थित होते महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील वन्ने उपप्राचार्य डॉक्टर आरती खोगनोळे व डॉक्टर गजाला सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अंगराज माने डॉक्टर ऐश्वर्यागुरव आरती जरळी माधुरी पाटील प्रियांका पवार यांनी कार्यक्रम यशस्वी केला डॉक्टर प्रणव निमणकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला सूत्रसंचालन डॉक्टर स्नेहा जोगदंडे तर आभार डॉक्टर सरोज सावंत यांनी मानले रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाली नामदार जयसिंगपूर